सैनिक स्कूल प्रवेश परीक्षेत रुद्रप्रताप पोळ राज्यात पहिला. माण तालुक्यातील गोंदवले खुर्द येथील रुद्रप्रताप पोळ यानं नववीच्या सैनिक स्कूलमध्ये परीक्षेत राज्यात पहिला क्रमांक मिळवला. सर्वसाधारण प्रवर्गातून रुद्रप्रताप हा देशात 17व्या क्रमांकानं उत्तीर्ण झालाय. रुद्रप्रताप हा कराड येथील होली फॅमिली स्कूलचा विद्यार्थी आहे. त्यानं ढेबेवाडी येथील I can training इन्स्टिट्यूटमध्ये सैनिक स्कूल प्रवेश परीक्षेची तयारी केली. इयत्ता सहावीच्या परीक्षेत मनासारखे गुण न मिळाल्यानं रुद्रप्रतापनं पुन्हा एकदा नेटानं प्रयत्न केले. त्याच कष्टाचं फळ म्हणून तो घवघवीत यशाला गवसणी घालू शकला. रुद्रप्रतापचे वडील अमोल पोळ हे गोंदवले खुर्दचे उपसरपंच आहेत, तर आई भारती पोळ या गृहिणी आहेत. रुद्रप्रतापनं मिळवलेल्या या यशाबद्दल माण तालुक्यातून सर्व कुटुंबावर अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. आमच्यासाठी हा अभिमानाचा क्षण आहे. यापुढे रुद्रप्रताप यांना असंच उत्तुंग यश मिळवून आमच्यासह देशाचं नाव मोठं करावं, अमोल पोळ पालक यांनी असं म्हटलंय. आपला आवाज न्यूजसाठी महेश शिंदे पाटील यांच्यासह संदीप जठार, गोंदवले.